ए साला कौन बनेगा करोड़पति.
हे काय बया पाळणा मध्येच. हा.
ए साला कौन बनेगा करोड़पति.
दोन.
ए साला कौन बनेगा करोड़पति.
इकडनं खाली जाऊ द्या. हा वहिनी हसू नका वहिनी. Welcome picture बघितलाय? कंट्रोल कंट्रोल उदय कंट्रोल. हा अगं बया बया हसू हसू बेजार. हा आता काय करायचं बया वहिनी, या इथं. हा हे साला कोण बनेगा करोडपती. होय.
हे साला कौन कौन बनेगा करोड़पति?
बया तुमचं विमान बघा उडाय तयारच आहे वरी ते. तुम्ही हसलात की आउट होणार. रस्सीच्या पुढे या तुम्ही, रस्सीच्या पुढे या तुम्ही, रस्सीच्या पुढे या तुम्ही, एकट्या रस्सीच्या पुढे या. हा तुम्ही वहिनी हसलात ना आउट होणार.
ए साला कौन बनेगा करोड़पति?
येऊ जावा वहिनी इकडनं जावा खाली. हा
ए साला कौन बनेगा करोड़पति है?
हा
ए साला कौन बनेगा करोड़पति है?
दोन.
ए साला कौन बनेगा करोड़पति है?
शेवटचं बरोबर बोललाय पण दोन वेळा चुकलं. जावा. हा त्याच्यासाठी पहिल्यापासूनच व्यवस्थित बोला. हे साला कोण बनेगा करोडपती. होय.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
हा हे थोडं. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
दोन.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
यांना घ्या सेमी फायनलला. हा वहिनी माईकला हात लावू नका. तुमच्याकडे दिला तर बाया तुम्ही तासभर द्यायचं नाहीत मला. हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
ओहो, क्या बात है. अमिताभ बच्चन सोडला ना अभिषेक बच्चन अंगातच आणला या. हा एक सेम बोला वहिनी. हा ऍक्शन करून जोरात.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
हा दोन
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
तीन. यांना सेमी फायनलला घ्या. हा वहिनी.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
बया अमिताभ बच्चन वाकडा तिकडा करून टाकला वहिनी हा
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
दोन.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
या यांना पण घ्या सेमी फायनलला. हा वहिनी.
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है?
वया इकडनं या वया जोरात ताकद लावून म्हणे.
हा.
ए साला कौन बनेगा करोड़पति?
ए साला, शब्द तर कळू दे की नाही वहिनी, हा. हा, काय झालं?
घाबरले ना.
हा, थोडं शांत व्हा, शांत व्हा. ते थ्री इडियट पिक्चर आहे, आलीच होईल, आलीच होईल, आलीच होईल, असं करायचं. हा,
ए साला कौन बनेगा करोड़पति? ए साला कौन बनेगा करोड़पति? ए साला कौन बनेगा करोड़पति?
जावा बाई वहिनीकडनं. हा,
ए साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है?
व्हॅ इकडनं व्हॅ या वहिनी. हा,
ए साला कौन करे कौन बनेगा करोड़पति है?
दमान बाया वहिनी, दमान. हा, एक
ए साला कौन बनेगा करोड़पति है?
एक एक भया वहिनी एक. हा,
ए साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है?
ए यांना घेणे तुझ्या अंगावर उलट त्याला. या जावा इकडनं. हा,
ए साला कौन बनेगा करोड़पति?
या तर डायरेक्ट मला ए साला, मला साला म्हणायला शिव्या द्यायला सुरू केल्या. हा,
ए साला कौन बनेगा करोड़पति?
एक एक नाही वहिनी. हा,
ए साला कौन बनेगा करोड़पति?
एक नाही. ए साला कोण बनेगा करोडपती? वाय
ए साला कौन बनेगा करोड़पति?
आता वेट म्हणा जावा इकडनं. हा वहिनी, भैया तुम्हाला उड्या मारायचं घेतलं नाही बघा. हसू हसू रडले बिचारे वहिनी, डोळ्यातून पाणी येईल याच्या. हा,
बोलू शकेल का नाही सांगू शकत.
नाही, हे बघा, नाही बोलल्या ना तर आउट होणार आहे. या इकडे.
परत एकदा सांगा ना प्लीज.
हे साला कोण बनेगा करोडपती? वन.
ये साला कौन बनेगा करोड़पति? हाँ?
आ, क्या बात है, भारी बोलता वहिनी, सेम बोला. हा,
ये साला कौन बनेगा करोड़पति? वाह. परत ए साला कौन बनेगा करोड़पति? वाह.
यांना घ्या रे, घ्या, जावा वहिनी, या या पाठीमागच्या वहिनी पुढे या. हा,
ए साला कौन बनेगा करोड़पति है?
एक
ए साला कौन बनेगा करोड़पति है?
दोन
ए साला कौन बनेगा करोड़पति है?
घ्या, यांना पण घ्या. हा वहिनी या.
ए साला कौन बनेगा करोड़पति? वन.
वन नाही, वन नाही. हे साला कोण बनेगा करोडपती? वन वन नाही. हा
ए साला कौन बनेगा करोड़पति? वन.
हा,
ए साला कौन बनेगा करोड़पति?
वन. ए साला कौन बनेगा करोड़पति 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 वन.
पोट भरलं का नाही? हा भरलं. वाजवा टाळ्या वहिनींसाठी. वहिनी आहे. तुम्ही दादा दादांना वहिनींना ओळखता, काय सांगाल दादांबद्दल वहिनींबद्दल?
दादांचं खूपच आमच्या ज्येष्ठ नागरिक संघाकडनं त्यांनी आम्हाला दोन वेळा व्हिजिट दिली आणि त्यांनी आमचे खूप म्हणजे अगदी जे पाहिजे ते आमचे प्रश्न त्यांनी सोडवले. आता आमच्या जागेची जरा अडचण असल्यामुळे तेही त्यांनी आम्हाला आता सांगितलं की तुमच्या जागेचा आम्ही प्रश्न सोडवूया.
क्या बात आहे, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. कुठल्याही अडीअडचणीला उभा राहणारा एकमेव व्यक्तिमत्व असणारा आपले सर्वांचे लाडके आमदार म्हणजेच महेश दादा लांडगे. एकदा जोरदार टाळ्या वहिनीसाठी झाल्या पाहिजेत. वहिनींचे प्रॉब्लेम जे होते ते पहिले सोडवलेत आणि एक प्रॉब्लेम त्यांचा पेंडिंग मध्ये आहे ते सुद्धा सोडवणार असं दादांनी आश्वासन वहिनींना दिलेलं आहे. आणि दादा जे बोलतात ते करतात. दमदार आमदार महेश दादा लांडगे. एकच वादा, आवाज जोरात, एकच वादा, हात वर करून, हात वर करून, एकच वादा, एकच वादा. क्या बात है. वहिनी तुम्ही सेमी फायनल मध्ये चला. हे साला ह्या कोण आहेत?
हे काकू आहेत आमच्या.
मला वाटलं तुमच्या पी आहेत का काय. त्या वहिनी काय म्हणल्या माहिती का, हे बघा तुम्ही जे बोलताय ना ते यांना एकदा समजून सांगा. आता बाया एवढ्या बायका बोलल्या तेव्हा त्यांनी ऐकलंच नाही. हा
चिक्की फॅमिली शो मधल्या भजनी मंडळाच्या अध्यक्ष आहेत.
तरी वाटलंच मला यांना काळजी म्हणजे कोणतरी यांच्या आहेत आणि त्यांना यांच्यावरती जास्त कॉन्फिडन्स आहे. मी नाही गेली तर ही पुढे जाणार आहे, असू द्या, असा कॉन्फिडन्स असला पाहिजे. हे साला कोण बनेगा करोडपती वन.
हे साला कौन बनेगा करोडपती है. हे साला कौन बनेगा करोडपती है. हे साला कौन बनेगा करोडपती है.
तुम्ही भजनी मंडळमध्ये कामाला आहेत, म्हणजे भजनी मंडळमध्ये आहेत का आणि कामाला?
आहे. कामाला नाही.
नक्की व्यवसाय काय तुमचा?
हो. गृहिणी.
अलीकडे या जरा, परत एकदा डायलॉग बोला.
हे साला कौन बनेगा करोडपती है.
काय मला वाटलं बाया माळकरी दिसायला लागल्यात, म्हणलं का कोंबड्या कापायचा धंदा आहे काय याचा? हे हे साला कोण बनेगा करोडपती असं नाही करत, हे साला कोण बनेगा करोडपती काय चाकू तयारच आहे वरती का भाज्या कापता? हा तरीच या यांना घ्या, यांना सेमी फायनलला घ्या. वहिनी त्यांच्यावर खरंच तुम्हाला कॉन्फिडन्स होता बाबा. तुमचं नाव काय?
संगीता घोलप.
तुम्ही खेळण्याच्या अगोदरच दादांबद्दल काय सांगाल, अं, आपल्या पूजाताईंबद्दल काय सांगाल?
पूजाताई आणि दादा एक नंबर काम करणारे व्यक्ती आहेत आणि सर्व आपल्या मतदार भोसरी मतदारसंघातून त्यांच्याबद्दल कोणाला काही सांगायची गरजच नाहीये. सर्वांपर्यंत दादा पोहोचलेले आहेत, त्यांचे कार्य पोहोचलेले आहे आणि दादांचं काम म्हणजे एकच नंबर. दादा तळागाळापर्यंत काम करतात आणि नको नको ते पाहिजे ते सर्व व्यवसाय उद्योगधंदे सर्व लोकांपर्यंत पोहोचवतात आणि दादांचं काम म्हणजे एक फोन आणि काम चोख.
क्या बात आहे, यांनी खूप छान शेवटी उत्तर दिले. एक फोन काम चोख. म्हणजे दमदार आमदार महेशदादा लांडगे प्रत्येकासाठी, प्र- घरातील घरातील प्रत्येक घरासाठी, घरातील प्रत्येकासाठी आहेत दादा. तर या वहिनींनी खूप छान दादांबद्दल सांगितलेलं आहे. या वहिनी पुढे तुम्ही व्यवस्थित बोला, तुम्हाला सेमी फायनलला घेणार. मी पकडतो आता माईक. हे साला कोण बनेगा करोडपती वन.
ए साला कौन बनेगा करोडपती?
ओहो, क्या बात है. एक,
ए साला कौन बनेगा करोडपती?
दोन,
ए साला कौन बनेगा करोडपती? उठ
हुश. हा?
होय.
बरं, मी हुश ऐकलो, असू द्या. टाळ्या वाजवा वहिनीसाठी. जावा वहिनी खाली, सेमी फायनलला घ्या यांना. हा,
कौन बनेगा साला करोड़पति?
वहिनींनी तर अर्धा डायलॉग खाऊनच टाकला. हा बोला बोला, काय प्रॉब्लेम नाही, बोला.
बरं सांगा
हा तुम्हाला येतो तसं बोला आधी.
सांगा विसरून गेले.
विसरले का? हे साला कोण बनेगा करोडपती वन.
हे साला कौन बनेगा करोड़पति? वाह.
हा
हे साला कौन बनेगा करोड़पति? वाह.
दोन,
हो, हे साला कौन बनेगा करोड़पति? वाह.
हा असं थांबा वहिनी सरळ. आता नॉन स्टॉप म्हणजे मध्ये श्वास न घेता शेवटी काय म्हणताय तुम्ही? हा दहा वेळा मी मोजणार, नुसतं तेच मी मोजणार. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, नॉन स्टॉप, मध्ये ब्रेक झाला नाही पाहिजे. हा? एकच चान्स तर सेमी फायनल ना. चला रेडी, एक दोन तीन.
Wow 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 wow.
जोरात आवाज जोरात आला पाहिजे. हा
Wow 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 वा वा
बया, वहिनीला म्हणलं हे साला कोण बनेगा करोडपती वन. वहिनी म्हणतात वाव वाव. म्हणलं तेच होत्या दहा वेळा. वहिनी कुठे गेल्या? घ्या जावा बया. वहिनीना सेमी फायनल मध्ये घ्या. या वहिनी. हा पकडतो मी.
हे साला कौन बनेगा करोड़पति है?
अगो बया वया एक
हे साला कौन बनेगा करोड़पति है? हे साला कौन बनेगा करोड़पति है?
इकडनं व्या वहिनी, या वहिनी. हा
ए साला कौन बनेगा करोड़पति वन.
एक
ए साला कौन बनेगा करोड़पति वन. ए साला कौन बनेगा करोड़पति वन.
इकडनं खाली जावा बया. या वहिनी. हा तुम्ही गाणं म्हणायचंय, तू त्यांना वाजवायला लावायचं का? अरे तुम्हाला वाजवता येते का बघा. या वहिनी गाणं म्हणणार आहेत वहिनी. तुमचं नाव काय वहिनी?
वैशाली बांगर.
वैशाली बांगर वहिनीसाठी सगळ्यांच्या जोरात टाळ्या. थांबा वहिनी इथं, यांना गाणं म्हणायचंय. हा म्हणा.
अं, मी प्रथम माझी ओळख करून देते, वैशाली नारायण बांगर. तर अं, मी सुरुवात करते. एक कॉमेडी सॉन्ग आहे, तुम्हाला खूप हसवणार आहे. झिंगनिक चिकनिक झिंगनिक चिका, झिंगनिक चिकनिक झिंगनिक चिका, झिंगनिक चिकनिक झिंगनिक चिका, झिंगनिक चिकनिक झिंगनिक चिका. काल म्हणे बाबूरावचा पगार तो झाला, इळभर दिसभर लय दारू पेला. काल म्हणे बाबूरावचा पगार तो झाला, इळभर दिसभर लय दारू पेला. वर टांगड्या करून गटरत गेला की पटकन मेला. झिंगनिक चिकनिक झिंगनिक चिका, झिंगनिक चिकनिक झिंगनिक चिका, झिंगनिक चिकनिक झिंगनिक चिका, झिंगनिक चिकनिक झिंगनिक चिका. काल म्हणे अचानक बाजारात गेलो, ज्वारीचा भाव काय पुसू लागलो. काल म्हणे अचानक बाजारात गेलो, ज्वारीचा भाव काय पुसू लागलो. ज्वारीचा भाव म्हणे वीस रुपये किलो, ज्वारीचा भाव म्हणे वीस रुपये किलो. भाव ऐकताच दादा गचकून भेलो की पटकन मेलो. झिंगनिक चिकनिक झिंगनिक चिका, झिंगनिक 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 चिका, झिंगनिक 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 चिका, झिंगनिक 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 चिका. काल म्हणे कानाबाला गालबाला आला, देवळात पाराखाली गाव गोळा झाला. काल म्हणे कानाबाला गालबाला आला, देवळात पाराखाली गाव गोळा झाला. काय म्हणे तर कुंभाराच्या गाढवाचा सत्यानाश झाला. झिंगनिक चिकनिक झिंगनिक चिका, झिंगनिक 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 चिका, झिंगनिक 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 चिका, झिंगनिक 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 चिका, झिंगनिक चिकनिक झिंगनिक चिका, झिंगनिक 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 चिका.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या वहिनींसाठी. वहिनीला एक बक्षीस एक्स्ट्रा द्या त्यांनी गाणं गायल्याबद्दल. दोन बक्षीस द्या.
वहिनी, वहिनी इकडे या. हो वहिनी, तुम्ही गाणं लय चांगलं म्हणलं, म्हणजे असं मला वाटतं की कॉमेडी थोडं म्हटलं. यांना सेमी फायनलला घेऊ का? नक्की? हा घ्या मग, चला सेमी फायनलला घ्या यांना. या वहिनी. हे बघा, हेच महेश दादांचं म्हणणं आहे, त्याच्यामुळेच महेश दादांनी शिवांजली सखी मंचाची स्थापना केलेली आहे की हे व्यासपीठ महिलांच्या हक्काचं आहे आणि त्याच्यामुळं या शिवांजली सखी मंचाच्या अध्यक्षा सन्माननीय पूजाताई महेशदादा लांडगे यांच्या माध्यमातून हे उपक्रम राबवले जातात. आता या वहिनींना गाणं म्हणायचं होतं, तर या वहिनींनी गाणं म्हणलेलं आहे. काही वहिनी इथे डान्स करायला सुद्धा आलेले आहेत, त्यांचा आपण या गेम नंतर फक्त दहा ते पाच मिनिटानंतर डान्स सुद्धा घेणार आहोत, त्यांनी सुद्धा रेडी व्हायचे. वहिनी
हे साला कौन बनेगा करोड़पति व्या, हे साला कौन बनेगा करोड़पति व्या, हे साला कौन बनेगा करोड़पति व्या.
इकडनं व्या या वहिनी, या या इकडे या वहिनी. तुम्ही तुम्ही पण लई कार्यक्रमात आलात बाया आमच्या. तुम्ही काय काय जिंकले सांगा बरं.
तुमच्याकडनं एल ई डी जिंकली म्हणजे आत्ता दोन महिन्यापूर्वी आणि पाच वर्षापूर्वी अंगठी जिंकली.
हा हा बया बघा लक्षात आहे का नाही अजून? टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा,
तुम्ही बोलून दाखवा ना.
हे साला कोण बनेगा करोडपती वाय.
हे साला कौन बनेगा करोडपती?
बया वहिनी लई डेंजर बॅच. अफजल खानाचा वध झाला असता इथं. तुम्ही शिवाजी महाराज आणि मी अफजल खान, आताच बाहेर काढले असते, नशीब तलवार नाही त्यांच्या हातात. हा एक,
हे साला कौन बनेगा करोडपती?
आता मी लांब थांबलोय की वहिनी तरी माझ्या अंगावर का. दोन,
हे साला कौन बनेगा करोडपती?
तीन, यांना सन्मानाने घ्या नाही तर तो कोतळा बाहेर काढतील. या वहिनी बोला ना,
त्यानंतर डान्स करायचा पण चान्स द्या.
तुम्हाला डान्स करायचा आहे? देतो देतो, काय काळजी करू नका.
म्हणता येऊ नाही येऊ तरी पण मला डान्स करायचा.
हा कुठल्या गाण्यावर करायचा आहे?
नाही, कुठलाही चालेल.
बरं ठीक आहे, देऊ. यांना पण डान्स करायचा आहे, आपल्या हक्काचं व्यासपीठ आहे, काळजी करू नका, तुमचा डान्स घेणार आम्ही. हा
हे साला कौन बनेगा करोडपती वे?
ओहो, क्या बात आहे, टाळ्या वाजवा वहिनींसाठी. एक, हा
हे साला कौन बनेगा करोडपती वे?
दोन.
हे साला कौन बनेगा करोडपती वे?
म्हणजे तुमचं म्हणणं होतं मी डायलॉग जर व्यवस्थित नाही बोलला तर मला डान्स मध्ये चान्स द्या, आणि जर डायलॉग व्यवस्थित बोललेला असेल तर अच्छा, ह्यांना सेमी फायनलला घ्या, डान्सला बघू नंतर.
तरी पण चान्स द्या.
तर तिथं त्यांनी काय केलं, इकडे एक पाय इकडे एक पाय, ह्याच्यात हारले तर डान्स मध्ये पुढे जाते. हा त्या वहिनीला डान्स मध्ये आपण घेणार आहोत पुढे. चला.